नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी शेतकऱ्यांची 31,000 कोटी रुपयांची कर्जमाफी करण्याची घोषणा केली आणि सर्वत्र कर्जमाफीच्या चर्चेला उधाण आलं. त्यात आता महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे खासदार संजय राऊत आणि किसान सभेचे नेते अजित नवले यांनी महाराष्ट्रातही कर्जमाफी करावी अशी मागणी केलेली आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी 1 जुलैपासून शेतकरी कर्जमुक्तीसाठी राज्यभर आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. त्यामुळे राज्य सरकारला शेतकरी कर्जमाफीवरून कोंडीत धरण्याची तयारी विरोधकांनी केलेली दिसते आहे. पटोले म्हणाले, तेलंगणा सरकारनं जशी शेतकऱ्यांची कर्जमाफी केली आहे तशीच कर्जमाफी राज्य सरकारनंही करावी अशी मागणी पटोले यांनी केली आहे. पावसाळी अधिवेशनात कर्जमाफीची मागणी काँग्रेसकडून करण्यात येईल याचे संकेत पटोले यांनी दिले आहेत. तर महायुतीच्या आमदारांना भरघोस निधी देण्यापेक्षा शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कर्जमुक्ती करा असं आवाहन खासदार संजय राऊत यांनी सरकारला केलंय. त्यामुळं उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही शेतकरी कर्जमाफीची मागणीसाठी आग्रही आहे असं दिसतंय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी तर शेतकरी कर्जमुक्तीसाठी राज्यभर आंदोलन करण्याची भूमिका घेत महायुती आणि महाविकास आघाडीवर टीका केली आहे. तसंच कर्जमुक्तीसाठी सरकारला गुडघे टेकायला लावू अशी भूमिका सुद्धा जाहीर केली आहे. तर ही झाली राजकीय नेत्यांची स्टेटमेंट्स. पण आता दुसरीकडे राज्य सरकारनं फक्त कर्जमाफीची घोषणा करून कागदी घोडे नाचवण्यापेक्षा कर्जमाफीची अंमलबजावणी करावी. देशात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या आपल्या राज्यात होत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जाच्या विळख्यातून बाहेर काढण्यासाठी कर्जमाफीची योजना राज्य सरकारनं तेलंगणाच्या धर्तीवरती राबवावी असं आवाहन किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी सुद्धा केलंय. त्यामुळे विरोधक आणि शेतकरी नेत्यांच्या अजेंड्यावर शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा आल्याचं चित्र आहे. राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 27 जूनपासून म्हणजेच गुरुवारपासून सुरू होणार आहे. या अधिवेशनात शेतकरी कर्जमाफीची मागणी चर्चेचा विषय ठरू शकते असंही बोललं जात आहे. कारण काय तर विधानसभेच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. त्यात महायुतीबद्दल शेतकऱ्यांमध्ये नाराजी धुमसते आहे. कारण गेल्या खरीप आणि रब्बी हंगामात दुष्काळानं शेतकऱ्यांना जेरीस आणलं. त्यात सरकारनं शेतकरी विरोधी निर्णय घेऊन शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी फिरलं. त्याचा फटका महायुतीला लोकसभा निवडणुकांमध्ये बसला. आता विधानसभेतही शेतकऱ्यांची भूमिका निर्णायक राहील अशी चिन्ह दिसू लागली आहेत. त्यामुळे पावसाळी अधिवेशनात राज्य सरकार कर्जमाफीची घोषणा करू शकतं या चर्चेला उधाण आलंय. वास्तविक यापूर्वीही 2023च्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री eknah shinde यांनी 6,500 कोटींच्या शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, पण ते आश्वासन हवेत विरलं. त्यामुळे सरकारच्या कथनी आणि करणीतला फरक दिसून आला. त्याआधी 2017 आणि 2020 या वर्षांमध्ये अनुक्रमे महायुती आणि महाविकास आघाडी सरकारांनी शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली, पण त्यावेळीही सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळाली नाही. त्यामुळे सरकारनं फक्त घोषणा करून वेळ मारून नेऊ नये, तर ठोस निर्णय घेऊन शेतकरी कर्जमाफी करावी अशी राज्यातील शेतकऱ्यांची मागणी आहे.
कारण गेल्या वर्षीच्या दुष्काळानं शेतकऱ्यांची उत्पादकता घटली. दुसरीकडे सरकारच्या हस्तक्षेपी धोरणांमुळे शेतमालाचे भाव पडलेले आहेत आणि त्याचा झटका सोसत असतानाच त्यात आता तेल ओतलं ते कृषी निविष्ठांच्या किमतीनं. खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच कृषी निविष्ठांचे दर गगनाला भिडले, त्यामुळे शेतकरी त्यात भरडून निघाले. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी आहे की सरसकट कर्जमाफी करावी. अर्थात राज्य सरकारनं आजवर घोषणांचा पाऊस पाडून शेतकऱ्यांना गाजरच दिलाय, त्यामुळे राज्य सरकारच्या शब्दावरही शेतकऱ्यांचा विश्वास राहिलेला नाही. पण असं असलं तरीही शेतकरी, शेतकरी नेते आणि विरोधकांच्या वाढत्या दबावामुळे विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शेतकरी कर्जमाफीची घोषणा करण्यात येईल या चर्चेला आता उधाण आलंय. याला दुजोरा देणारी मतंही बँकिंग क्षेत्रातून जाणकारांनी व्यक्त केली आहेत. झारखंड आणि तेलंगणानंतर महाराष्ट्र सरकारही कर्जमाफीची घोषणा करू शकतं असं बँकिंग तज्ज्ञांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळं राज्य सरकार शेतकरी कर्जमाफी करणार का की पुन्हा एकदा पोकळ आश्वासनाचा पाऊस या पावसाळी अधिवेशनात पाडेल ते लवकरच स्पष्ट होईल. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. केंद्र सरकारनं सोमवारी म्हणजेच 24 जून रोजी साठा मर्यादा घालण्याचा निर्णय जाहीर केला आहे. 31 मार्च 2025 पर्यंत गव्हावरती साठा मर्यादा लागू करण्यात आली आहे. व्यापारी, मोठे विक्रेते आणि प्रक्रिया उद्योगावर साठा मर्यादा घालण्यात आलेली आहे. यामध्ये घाऊक विक्रेत्यांना 2000 टन, किरकोळ विक्रेत्यांना 10 टन, तर मोठे व्यापारी प्रत्येक आउटलेटसाठी 10 टन अशी साठा मर्यादा घालण्यात आलेली आहे. याबद्दल बोलताना केंद्रीय अन्न सचिव संजीव चोप्रा म्हणाले की देशातील गव्हाचा तुटवडा दूर करायचा आहे, त्यासाठी साठा मर्यादा घालण्यात आलेली आहे असंही चोप्रा यांनी सांगितलंय. त्यामुळं गहू आयातीची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. मागच्या महिन्यात गहू आयातीवरील शुल्क हटवण्याचा केंद्र सरकारचा विचार नसल्याचं अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयानं स्पष्ट केलं होतं. देशात पुरेसा साठा असल्याचा दावा मंत्रालयानं केला होता. आता मात्र केंद्र सरकारच्या गव्हावरील साठा मर्यादा घालण्याच्या निर्णयामुळे देशात गहू आयात करण्यात येईल असं बोललं जात आहे. आता पुढची बातमी पाहूयात. रेटिंग एजन्सी असलेल्या मूडीजचा मंगळवारी म्हणजेच 25 जून रोजी अहवाल प्रसिद्ध करण्यात आला आहे. देशातील वाढत्या पाणी टंचाईचा देशाच्या कृषी आणि उद्योग क्षेत्रावर परिणाम होऊ शकतो असा गंभीर इशारा या अहवालात देण्यात आला आहे. मूडीजनं आपल्या अहवालात असंही म्हटलंय की वारंवार येणाऱ्या नैसर्गिक आपत्तींमुळे भारतात पाणी टंचाईची समस्या उद्भवलेली आहे. त्यामुळे देशाच्या दक्षिण आशियाई राष्ट्रांच्या सार्वभौम आर्थिक सामर्थ्यावर प्रभाव पडू शकतो. तसंच देशातील लाखो नागरिकांना दरवर्षी पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतो. यंदा देखील वाढत्या उष्णतेमुळे दिल्ली आणि बेंगळुरूला पाणी टंचाईच्या झळांचा सामना करावा लागला. ही समस्या मर्यादित पुरवठ्याच्या तुलनेत पाणी पुरवठ्याची मागणी वाढल्यानं उद्भवल्याचं मूडीजनं या अहवालात म्हटलंय. तसंच पाणी पुरवठ्यात घट झाल्यास कृषी उत्पादन आणि औद्योगिक कामकाजावर त्याचा परिणाम होऊ शकतो. परिणामी अन्नधान्याच्या किमती वाढून उद्योगासह समुदायाचं उत्पन्न कमी होऊ शकतं. त्यासोबतच सामाजिक अशांतता वाढून देशाच्या विकासात अस्थिरता वाढू शकते असा इशारा सुद्धा मूडीजनं दिलाय.
आता पुढची बातमी पाहूयात. आषाढी यात्रेत महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. तसंच आरोग्याची वारी पंढरीच्या दारी या संकल्पनेवर आधारित वारी कालावधीत प्रत्येक भाविकांची आरोग्य तपासणी करण्यात येणार आहे. त्यासाठी राज्यातील वैद्यकीय कर्मचारी, डॉक्टर्स यांच्यासह परराज्यातून देखील वैद्यकीय पथकं मागवण्यात येणार आहेत. पालखी सोहळा प्रस्थानापासून वारकरी भाविकांच्या आरोग्य सेवेसाठी आरोग्य यंत्रणा कार्यरत राहणार असल्याची माहिती सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी दिली आहे. आषाढी यात्रा या कालावधीत मोफत महाआरोग्य शिबिर आयोजनाबाबत पंढरपूर येथे आयोजित बैठकीत तानाजी सावंत बोलत होते. सावंत म्हणाले, आषाढी यात्रा कालावधीत भाविकांना तत्काळ आणि दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध व्हावी यासाठी यात्रा कालावधीत पंढरपूर येथे वाखरी आणि 3 रस्ता येथे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात येणार आहे. तसंच गोपाळपूर आणि 65 एकर येथे 50 खाटांचं तात्पुरतं सुसज्ज रुग्णालय उभारण्यात येणार आहे. या शिबिरातून सुसज्ज आरोग्य यंत्रणेसह तज्ज्ञ डॉक्टरांच्या सेवा उपलब्ध करून देण्यात येणार असून भाविकांची आरोग्य तपासणी करून तात्काळ उपचार करण्यात येणार आहेत. पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या वारकरी भाविकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी आरोग्य विभागाकडून मुबलक औषध पुरवठा, पिण्याच्या पाण्याचे नमुने तपासणी करण्यात येणार आहे. पालखी सोहळ्याबरोबर येणाऱ्या दिंड्यांना सामाजिक संस्था, व्यक्ती यांच्याकडून दिंड्यातील वारकरी भाविकांना अन्नदान आणि फळ वाटप केलं जातं. वाटप करण्यात येणाऱ्या अन्नाची आणि फळांची तपासणी करावी अशा सूचना सुद्धा सावंत यांनी दिल्यात. आता पुढची बातमी पाहूयात. नागपूर जिल्ह्यातील नवेगाव खैरी या गावाशेजारी शेतकरी महिला सुषमा संजय ढोरे शेतात गाईला घेऊन जात असताना अचानक झुडपांमध्ये लपून बसलेल्या वाघानं गायीवर झडप घालून गायीची शिकार केली आहे. तर शेतकरी महिला वाघाच्या तावडीतून कशाबशा वाचल्यात. ही घटना सोमवारी म्हणजेच 24 जून रोजी सायंकाळी घडली. नवेगाव खैरी गावाशेजारील शेतकरी महिला सुषमा संजय ढोरे गायीला घेऊन शेतात चरण्यासाठी गेल्या होत्या. त्याचवेळी गावाशेजारी झुडपात बसलेल्या वाघानं अचानक गायीवर हल्ला केला. गायीला अर्धमेल्या अवस्थेत सोडून पुन्हा महिलेवर हल्ला करण्याच्या तयारीत असतानाच घटनास्थळावरून शेतकरी महिलेनं वाघाच्या तावडीतून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. आरडाओरड होत असल्यानं नागरिक लाठ्याकाठ्या घेऊन घटनास्थळाकडे धावले. वाघ घटनास्थळावरून पळून गेला. तत्काळ वन विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना याबाबत माहिती देण्यात आली. वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करण्यात येईल. पुढील कारवाई वन विभागाचे अधिकारी करतायत. शेतात शेतकरी एकटे असल्यानं त्यांच्यावर वाघ कधीही हल्ला करण्यात यशस्वी होऊ शकतो अशी शक्यता वर्तवण्यात येते. तत्काळ या वाघाला वन विभागानं जेरबंद करून जंगलात सोडण्यात यावं अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या विषयीच्या महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला शेतकरी कर्जमाफीबद्दल काय वाटतंय? राज्य सरकारनं किती मर्यादेपर्यंत कर्जमाफी करावी? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्यानंतर लगेचच नोटिफिकेशन येईल. या माहितीसोबत, या बातम्यांसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.